नमस्कार, मी <clears throat> SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबचं चॅनलसुद्धा याच नावाने आहे, SR PAWAR. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या यूट्यूबच्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या ज्या लोकांची अशा पद्धतीने पैसे गुंतलेले आहेत, जे ठेवीदार अजूनही अडचणीत आहेत, त्या सर्व ठेवीदारांपर्यंत येणाऱ्या नवीन नवीन अपडेट त्यांच्यापर्यंत जातील. त्यामुळे विनंती आहे की कृपया त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तर जास्तीचा वेळ न लावता आपण मूळ विषयाकडे येणार आहोत. तुम्ही जे थंबनेल किंवा जो फोटो पाहिलेला आहे त्यावर जी लिहिलेली काही शब्द, काही वाक्य आपण वाचलेली आहेत. कुटेंना अटक आणि कुटेंची जी 5 दिवसांची पोलीस कोठडी कुटेंना झालेली आहे, या संदर्भाने नवीन ज्या काही अपडेट्स आहेत त्या देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. अर्थात विषय तोच आहे, ज्ञानराधा पतसंस्था, त्याचबरोबर त्याचे जे अध्यक्ष आहेत ते सुरेश कुटे आणि त्यांचं सर्व संचालक मंडळ, ज्ञानराधामध्ये गुंतलेले पैसे, अडकलेल्या ठेवी आणि ठेवीदारांचा एक आकांत किंवा ठेवीदारांची धडपड आणि ठेवीदारांच्या बाजूने कुठल्या अपडेट्स येत आहेत त्याच सर्व अपडेट्स देण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्याच अनुषंगाने आज मी आपल्यासमोर आलेलो आहे. मुद्दा असा आहे की गेल्या 7-8 दिवसापासून किंवा त्याहीपेक्षा जास्त दिवसांपासून सुरेशराव कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. सगळ्यात अगोदर त्यांना माजलगाव कोर्टामध्ये हजर केलं गेलं. त्यानंतर दुसऱ्या वेळेसही त्यांना त्याच ठिकाणी हजर केलं गेलं आणि बरेच दिवस माजलगाव कोर्टामध्ये 2-3 दिवस 2-3 वेळा हजर केल्यानंतरही त्यांना खरं म्हणजे त्या ठिकाणी काय आर्ग्यू झालं किंवा त्यांच्या त्या ठिकाणी काय पद्धतीचा युक्तिवाद झाला, तर त्या ठिकाणी युक्तिवाद फक्त एवढाच झाला की कुटेंची अटक ही चुकीची आहे आणि ती चुकीची आहे तर कशा पद्धतीने चुकीची आहे, एवढाच एक युक्तिवाद झाला. आणि कुटेंची अटक ही चुकीची आहे यामध्ये हे सिद्ध करण्यामध्ये कुटेंचे वकील हे यशस्वी झाले. त्या ठिकाणी यशस्वी झाल्याच्या नंतर खरं म्हणजे कुटेंना जामीन मिळेल असं वाटलं होतं, परंतु तो जामीन मिळाला नाही. त्यानंतर पुन्हा एकदा शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी किंवा पोलिसांच्या पथकांनी कुटेंना ताब्यात घेतलेलं आहे आणि कुटेंना ताब्यात घेऊन आता त्यांना कुटेंची 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. इथपर्यंत माहिती आपल्यापर्यंत उपलब्ध झालेली आहे. आता 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळाल्यामुळे कुटे आजही किंवा आत्ताही पोलिसांच्या ताब्यात आहेत, पोलिसांच्या पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि त्यांची आता वेगवेगळ्या पद्धतीने चौकशी होणार आहे.
खरं म्हणजे माजलगाव कोर्टामध्ये ज्या पद्धतीनं कुटेंकडून वेगवेगळ्या पद्धतीची माहिती उपलब्ध करून घ्यायला हवी होती किंवा कुटेंची प्रोसेस, कुटेंचं जे संपूर्ण जे प्रकरण आहे ते कुठपर्यंत पोहोचलेलं आहे, त्यांची जी प्रोसेस आहे ती कुठपर्यंत आलेली आहे आणि ते ज्या पद्धतीनं सांगत आहेत की विदेशी काही कंपन्या आहेत त्या पैसे उपलब्ध करून देणार आहेत, ते RBIच्या माध्यमातून येणार आहेत. RBI ज्या ज्या गोष्टी आम्हाला मागत आहे, ज्या त्रुटी दाखवत आहे त्या त्रुटी आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. ते संपूर्ण प्रकरण यावरती खरं म्हणजे युक्तिवाद व्हायला हवा होता. ही अधिकची माहिती उपलब्ध करून द्यायला हवी होती, कोर्टाने ती उपलब्ध करायला हवी होती आणि जे ठेवीदार ज्यांचे हजारो कोटी रुपये या ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये गुंतलेले आहेत त्या ठेवीदारांना थोडासा दिलासा द्यायला हवा होता. निश्चित अपडेट्स काय आहेत ते मिळायला हवे होते, परंतु माजलगाव कोर्टामधून अशा पद्धतीनं कुठलेही अपडेट्स ठेवीदारांपर्यंत आलेले नाही किंवा आपल्यापर्यंत आलेले नाही. गेल्या 10 दिवसांपासून खरं म्हणजे <clears throat> ज्या लोकांनी पोलीस केसेस केल्या त्यांचाही उद्देश हाच होता की या ज्या प्रोसेस आहेत त्या खऱ्या आहेत किंवा खोट्या आहेत, कुठे सांगत आहेत तर ते खरं आहे किंवा खोटं आहे, जर खरं सांगत आहेत तर त्यातली सत्यता किती आहे, याच पद्धतीची माहिती मिळवण्यासाठी त्या ठिकाणी अनेक ठेवीदार उपस्थित होते, <clears throat> परंतु त्या सर्वांचा हिरमोड झालेला आहे. माजलगाव कोर्टामध्ये अशा पद्धतीची कुठलीही माहिती त्या ठेवीदारांपर्यंत उपलब्ध झालेली नाही. माहिती अशीही होती की थेट श्रीरामपूरवरूनही बरेचसे ठेवीदार माजलगाव कोर्टामध्ये हजर झालेले होते, म्हणजे शेकडो किलोमीटरवर दूरवरून सुद्धा काही लोक या ठिकाणी आलेली होती. त्यांचा उद्देश एवढाच होता की जे चाललंय ते खरं आहे की खोटं आहे, कुठे जे पुन्हा पुन्हा येऊन काही अपडेट्स देण्याचा प्रयत्न करत आहेत त्या अपडेट्स खऱ्या आहेत की खोट्या आहेत हेच सांगण्याचा तो प्रयत्न होता किंवा ती माहिती उपलब्ध करून घेण्याचा या सर्व ठेवीदारांचा प्रयत्न होता. परंतु त्या ठेवीदारांच्या कडे कुठलीही माहिती उपलब्ध झालेली नाही, त्यांना कुठलीही माहिती उपलब्ध होऊ शकलेली नाही आणि कोर्टांमधून फक्त त्यांना त्यांची जी अटक चुकीची की खरी एवढाच युक्तिवाद झाला, ज्यामध्ये त्यांचे जे वकील होते कचारिया, जे दिल्लीवरून या ठिकाणी आलेले होते, त्यांनी फक्त त्यांची अटक चुकीची आहे हे सिद्ध करण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये ते यशस्वी झाले. थोडासा दिलासा आता पुढील अटकेमध्ये आहे, कारण शिवाजीनगर पोलीस स्टेशन बीड यांच्या माध्यमातून जी पोलीस कोठडी <clears throat> मिळालेली आहे कुटेंना, ज्यामध्ये आता एक अपेक्षा आपण करायला हरकत नाही की त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कुटेंना काही प्रश्न विचारले जातील, त्यांची चौकशी होईल, त्यांची सखोल चौकशी करून त्यांची जी प्रोसेस आहे ती कुठपर्यंत पोहोचलेली आहे, त्यांनी आतापर्यंत या सर्व ठेवीदारांना पैसे उपलब्ध करून देण्यासाठी काय काय प्रयत्न केलेले आहेत, कशा पद्धतीचे प्रयत्न केलेले आहेत, ते पुन्हा पुन्हा येऊन काही अपडेट्स देण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याच्यामध्ये किती सत्यता आहे, किती खरेपणा आहे किंवा काही खोट्या गोष्टीसुद्धा त्यामध्ये काही दडलेल्या आहेत का, या सगळ्याचा तपास आता खऱ्या अर्थाने होऊ शकतो अशी आपण अपेक्षा करूया. कारण आता फक्त अटक नाही किंवा त्यांना त्यांच्या घरामध्ये स्थानबद्धही केलेलं नाही. आत्ता त्यांची पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि पोलीस कोठडीमध्ये त्यांची सखोल चौकशी होईल अशी आपण अपेक्षा करूया. जर असं झालं तर त्यांची चौकशी झाल्याच्या नंतर त्यांच्या या सगळ्या प्रोसेसविषयी पोलीस प्रश्न विचारतील, तिथले काही अधिकारी त्यांना प्रश्न विचारतील, त्यांची चौकशी करतील. ज्या ज्या गोष्टी, ज्या ज्या अपडेट्स ते देत होते ते कुठल्या आधारे देत होते, त्यांची कागदपत्र त्यांच्याकडे काय आहेत किंवा फंड्स जर येणार होती तर ते कुठल्या कंपनीच्या मार्फत येणार आहेत, त्या कंपनीचे नावही कदाचित आपल्यासमोर आता येऊ शकतात, अशा अपेक्षा आपण करूया. <clears throat> Company देणार होती तर ते कुठल्या आधारे देणार होती किंवा त्यांच्यानी कुठल्या तारणावरती हे कर्ज उपलब्ध होणार होतं किंवा कुठल्या पद्धतीने ते कर्ज उपलब्ध करणार होते, जर करणार होते तर ते किती कोटी रुपये किंवा किती हजार कोटी रुपये हे कर्ज उपलब्ध होणार होतं, याचेही काय अपडेट्स आपल्यापर्यंत मिळू शकतील. RBIने काही त्रुटी दाखवल्या होत्या तर त्या त्रुटी कोणत्या होत्या, त्यातल्या किती त्रुटी कुटेंनी पूर्ण केलेल्या आहेत किंवा किती त्रुटी अजूनही बाकी आहेत, अजूनही शिल्लक आहेत, RBIने नेमक्या कोणत्या त्रुटी दाखवल्या होत्या, या सगळ्याचाही तपास आता काही दिवसात होऊ शकतो, त्याच्या काही अपडेट्स आपल्यापर्यंत येऊ शकतात. आणि त्याचबरोबर <clears throat> कुठे जे पुन्हा पुन्हा तो कोड आला, कोड सगळ्या बँकांना पोहोचला अशा पद्धतीचं जे चाललेलं होतं ते गौड बंगाल नेमकं काय आहे याचेही खरेपणा किंवा याचीही सत्यता तपासली जाईल. फंड्स अक्षरशः बँकांमध्ये उपलब्ध झालेले आहेत, आलेले आहेत अशाही काही वक्तव्य करण्यात आलेली होती, त्याही वक्तव्यांचा तपास यामध्ये केला जाईल अशीही आपण अपेक्षा करूया. आणि एकूणच <clears throat> हे जे पैसे येणार आहेत तर ते RBI माध्यमातून येणार आहेत, परंतु ते नंतर कुठल्या बँकांमध्ये पडणार आहेत याचाही तपास केला जाईल. मग ते SBIमध्ये पडणार आहेत काय किंवा HDFCमध्ये पडणार आहेत काय किंवा बडोदा बँकमध्ये पडणार आहेत का की कुठल्या बँकेमध्ये हे पैसे येऊन पडणार आहेत. अनेक वेळा आपण असंही ऐकलं होतं की पैसे उपलब्ध झालेले आहेत, पडलेले आहेत, आता वाटायला सुरुवात होणार आहे, अशा पद्धतीचंही काही अनेक वेळा वक्तव्य केली गेली. अपेक्षा करूया की त्याही वक्तव्यांचा तपास आज पोलीस कोठडीमध्ये केला जाईल आणि हा संपूर्ण तपास थोडाफार का प्रमाणात का होईना परंतु ठेवीदारांपर्यंत येईल, कारण ठेवीदार हे खरं म्हणजे फार चिंतेत आहेत आणि सगळी प्रोसेस सुरू झाल्यानंतर आणि बऱ्याचशा गोष्टी आता जास्ती आता सध्या तर असं आहे की कुठले अपडेट्स सुरेश कुटेंनी द्यायचा आता संबंध नाही, परंतु सुरेश कुटेंच्या आजूबाजूला जी लोकं होती किंवा त्यांचं जे संचालक मंडळ आहे किंवा इतर त्यांचे सहकारी असतील त्याच्यापैकी कुणीही पुढे येताना आपल्याला दिसत नाही, त्यातल्या कुणीही पुढे येऊन आपल्याला कुठल्याही अपडेट्स दिलेल्या नाहीत. त्यामुळे थोडंसं आता प्रश्नचिन्ह जास्त पडायला लागले आहेत, ठेवीदारांची चिंता काळजी जास्त वाढलेली आहे. परंतु कुठल्याही संकटाच्या परिस्थितीमध्ये आपण त्याला धीराने तोंड देणं हेच महत्त्वाचं आहे आणि आपला पैसा जो ठेवीदारांचा कष्टाचा आहे त्या कष्टाचा पैसा मिळेल याच्या दृष्टीने आपण आशावादी असलं पाहिजे, असायला हवं. येणाऱ्या पुढील काळात ही संपूर्ण <clears throat> माहिती आपल्यापर्यंत पोहोचेल.
त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणचे ठेवीदार सध्या जास्त अग्रेसिव्ह झालेले आपण पाहत आहोत. त्याचबरोबर काही ठेवीदार जास्त काळजीतही पडलेले आहेत, कारण आता संपूर्ण प्रोसेस ही सुरुवातीला फक्त कुटे आणि फंड्स येणार आहेत, उपलब्ध होणार आहेत अशाच पद्धतीने बोलत होते, परंतु आता मध्ये अनेक जण आलेले आहेत. आता पोलीस स्टेशन पण मध्ये आलं, आता न्यायालय पण मध्ये आलं, RBI तर सुरुवातीपासूनच होतं. जे फंड्स देणार होते त्यांच्या दृष्टीने आता या घडणाऱ्या गोष्टी किती सकारात्मक आहेत किंवा किती निगेटिव्ह आहेत हे येणाऱ्या काळामध्ये सिद्ध होणार आहे, किंवा या संपूर्ण परिस्थितीचा त्या ज्या प्रक्रियेवरती काय परिणाम होतो हेही आपल्याला पाहावं लागेल. परंतु एकूण ही जी सगळी प्रोसेस कुटे ज्या पद्धतीनं सांगत होते की जेवढ्या सहजतेनं ते सांगत होते तितक्या सहजपणे ती नसावी हे मात्र आपल्या लक्षात येत आहे. कारण तितक्या सहजतेनं जर येत असतं तर मग ती सगळी कागदपत्र कुटेंनी कोर्टामध्ये दाखल केली असती, दाखवली असती, पोलिसांना दाखवली असती, कोर्टाचा विश्वास बसला असता आणि कोर्टाने आतापर्यंत त्यांना जामीनही दिला असता. जर ते सगळं जे सगळं सांगत होते जर ते खरं असतं आणि जे जर ज्या पद्धतीनं ते सांगत होते, जेवढ्या सहजतेनं ते सांगत होते तेवढी सहज पद्धत जर ही असती तर कदाचित कोर्टाने त्यांना जामीनही दिला असता आणि मला असं वाटतं की आतापर्यंत लोकांचे पैसेही मिळाले असते. कारण ते ज्या पद्धतीनं सुरुवातीपासून सांगत होते की फंड्स उपलब्ध होणार आहेत आणि आम्ही देणार आहोत, ज्या तारखा वगैरे दिल्या गेल्या तितकी सहज आणि सोपी पद्धत असती तर कदाचित आतापर्यंत ठेवीदारांचे पैसे मिळाले सुद्धा असते. परंतु आत्ता कुटेंना एकतर असे इतक्या वेळेस अटक केलं जात आहे, त्यांची पोलीस कोठडी मागवली जात आहे, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये इतके दिवस ठेवलं जात आहे, तर ही संपूर्ण प्रोसेस निश्चितपणे गुंतागुंतीची असावी अशी शंका घ्यायला निश्चितपणे आता जागा आहे. किंवा जे ठेवीदार आहेत त्यांच्यामध्येही आत्ताची चर्चा ही अशाच पद्धतीची आहे की यामध्ये काही ना काहीतरी किचकट आणि गुंतागुंतीचे प्रश्न आहेत. ते संपूर्ण प्रश्न आता कुठे सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत की न्यायालयाच्या माध्यमातून ते सुटत आहेत की पोलिसांच्या माध्यमातून ते सुटतील हे येणाऱ्या काळामध्ये सिद्ध होईल, ते आपल्याला पाहावं लागेल, तोपर्यंत थांबावं लागेल. येणाऱ्या अपडेट्सकडे जसं बाकी सगळ्यांचंही आपल्या सगळ्यांचंही त्यावरती लक्ष आहे, येणाऱ्या अपडेट्स दिल्या जातील. आत्ताची अपडेट्स एवढीच होती, कुटेंना 5 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. कुटे आत्ता पोलिसांच्या कोठडीमध्ये आहेत. अपेक्षा करूया की त्या ठिकाणी जी तपासणी केली जाईल त्यामध्ये कुटे त्यांना सहकार्य करतील, सर्व माहिती उपलब्ध करून देतील आणि त्यातली काही ना काहीतरी माहिती आपल्यापर्यंत येईल आणि ठेवीदारांना थोडासा दिलासा मिळेल, एवढंच आपण याच्यातून पॉझिटिव्ह घेऊ शकतो. बाकी आपण माझ्या या चॅनलवरती नवीनच असाल तर कृपया विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.